सुंदर असं गुरसाळेकरांचं मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय शिरसोडीकरांची रायफल आणि सोबत पाला वादळ.
राम राम.
काय आनंद आहे, सलग दोन दिवसात एक नंबरचे मानकरी.
आनंद म्हणजे बैल मध्यंतरी जरा आजारी होता, काल पळाला, एक नंबर केला. आज आज पण पळवायचा नव्हता बैल, पण सुट्टी मेकर साहिल, बारीक आणि घेत ही सगळी जवळचीच मंडळी, ते ऐकनात झाली ती की बाबा बैल पाहिजेच मला. बरं चालेल मग देऊ. सकाळी पायरा झाला, गाडीने एक नंबर केला.
बर, एक प्रकारे रेकॉर्ड झाला,
हो,
कारण मला वाटते सलग दोन दिवस यापूर्वी एक नंबरचा मानकरी यापूर्वी झालं नव्हतं.
ह्याच्या अगोदर असं बैलानं सलग दोन दोन वेळा केलं होतं की आज उद्या परवा, आज उद्या परवा, असं तीन वेळा सलग तीन वेळा हॅट्रिक मारली.
बर बर, म्हणजे हॅट्रिक पण केली यापूर्वी.
हां, ह्याच्या अगोदर बैल आज पळाला तर उद्या जर पळवला तर आजच्यापेक्षा जास्तच पळतो, कमी नाही पळत.
अरे वा, बर बर. पेडगावचं मैदान येतंय, रंगीत तालीम होते आजची, हे दोन गुलाल किती महत्वाचे होते?
हो, नाही त्या मैदानासाठी तर आज बैल पळवला, पंधरा पंधराला झालं होतं नियोजन, पण पंधराला बैल काय पळवायचा नव्हता, ती जरा खड्याचं मैदान असल्यामुळे बैलाच्या पायाला इजा होत्या.
बर बर,
बैल आता डायरेक्ट एकवीस तारखेलाच पळेल डायरेक्ट.
एकवीसलाच पडणार डायरेक्ट.
हां,
खुश आहात पूर्ण?
खुश आहे.
बर. आणि एक प्रकारे बराचसा खडतर प्रवास होता मध्यंतरीच्या काळामध्ये, पायऱ्याला वगैरे अडचणी आल्या गो?
हो, नाही पायऱ्याला अडचण काय, आपला बैलच रिवर्स पळतोय तर मग, पण जरा बैलाच्या पायाला पण लागलं होतं, त्यामुळे आम्ही दमादमानच पळवत होतो.
हां, एक प्रकारे त्याच्या संदर्भात बोलायचं म्हटलं त्याची नक्की एक वेगळी आहे म्हणजे
हो, गोडखोर असल्यामुळं, हां गोडखोर असल्यामुळं त्याला पळतानाही प्रत्येक फेऱ्याला लागतं त्याच्यात.
हम्म हां, आणि तसं होऊन पण तो त्या स्पीडनं त्याच धमकीनं.
हम्म. त्या स्पीडनं, स्पीडमध्ये बदल नाही.
बर.
हम्म.
आणि एक बैलगाडी क्षेत्रात एक नामांकित जॉकी तुमच्या गाडीवर बसतात म्हणजे आपले बारीक, काय सांगाल बारीक बद्दल?
बारीक. हो,
कारण
बारीक काय प आमच्या घरातला असल्यागतच आहे.
हम्म
बारीक ड्रायव्हर गाडी पण तसा प्रामाणिक आणतो आणि चांगला ड्रायव्हर आहे.
आज पण सुट्टी गाडी फायनलला, काय लग्न ठरल्यापासून काय बारीक काय ऐकत नाही?
हो. हो, नाही ऐकत
हा बर. सकाळी बारीकला सांगितलेलं काय, कशा पद्धतीनं चर्चा काय झालेली काय?
नाही. सकाळी बारीक आमची चर्चा झाली, पायरा सकाळी नऊ वाजता झाला.
बर बर, सकाळी झालं, सकाळी पायऱ्या झाला.
हां, सकाळी नऊ वाजता, हा सकाळी झाला.
अरे वा,
बैल पळवायचाच नव्हता आजच्या मैदानाला, पण सगळे जवळच संबंध नातेवाईक, त्यामुळं आज पळवायचे म्हणजे हे झालं.
बर. जिद्दी बैल आहे एकदम आणि खरंच म्हणजे मालकासाठी पळतो, तुमच्यासाठी पळतो, कारण तुमचा घरातला मेंबर असल्यासारखं आहे काम त्याचं.
हो हो,
कारण मी बघतो अ, एक तुमचं वेगळंच अ, एक नातं आहे तुमचं.
नाही, बैलाचं काय माहित आहे का, बैलाला आपण जीव बी तसा लावलाय, जसं बैलाला सांगल तसाच बैल करतो.
बरोबर.
हां,
काय सांगता तरी त्याला?
नाही सांगल तसाच करतो. लहान मुलांपासून त्याच्यापाशी म्हणजे जी सांगल ते तसाच करतो बैल.
बरोबर. मला वाटतंय छोटी दीदी पण असते अ, कायम, म्हणजे काहीच करत नाही दीदीला.
हो सगळी, हो अजिबात नाही, कोणालाच नाही काय करत.
काय अ, तिचा आनंद काय होता छोटीचा काल?
ती आता घरी गेल्यावर ज- सारखं नाचतच असतील. तीन चार आहे ती लहान मुलं.
बरं बरं बर.
हम्म.
काल भावा भावांना सामना झाला म्हणजे.
हो, ती चारी बी बैल आपलीच.
हा,
हम्म, चांगल्या गाड्या पळाल्या दोन्ही पण.
बरोबर.
हा.
एक प्रकारे अ, सोपं नसते अ, सलग दोन दिवसात एक नंबर करणं आणि हे साध्य करून दाखवलंय.
नाही नाही नाही. हा.
पेडगावला आदतला पण पळणार, ओपनला पण पळणार, एकदाच पळणार आहे.
नाही, बैल एकदाच पळणार आहे पेडगावला. हा.
त्याला पण कळतंय आज आपला एक नंबर झालाय आणि काल जसा एक नंबर झालेला आज पण त्यानं सिद्ध करून दाखवलं की काय ताकद आहे त्यामध्ये.
हो हो. नाही, बैल दाट पळवला, आज पळवला कितीही नंबर करू, पण उद्या पळवला की पहिल्यापेक्षा जास्तच पळतो बैल.
जास्त स्पीड लागतं हे म्हणजे अ, ठरलेलंच आहे.
हो, ठरलेलंच आहे, त्याला ती सवयच आहे पहिल्यापासून.
बर. अ,
दाट पळाला की तो मग ग्रीप जास्त घेतो.
मला वाटतं तुमच्याच गावच्या अ, इथलं वासरू होतं अ, वादळ, त्या संदर्भात काय सांगा?
हो. नाही, वासरू चांगलं पळतंय ती पण.
बर
तर चोरामध्ये एक नंबर केला होता परवा दिवशी.
बर
चांगलं पळतंय वासरू.
बर.
त्याच्या गावच्या मैदानासाठी आज बैल पळवला, ती पण वासरू आपलंच आहे.
दाजी काय आनंद आहे आज? काय आनंद काय आज?
आनंद आज गगनात मावना आनंद.
हा, इच्छा होती आणि पूर्ण झालीच,
नाही, इच्छा होती, इच्छा पूर्ण केली बैलानं, काय अडचणीचा विषय नाही.
स्वप्नपूर्ती झाली. हा, सुंदर असं मैदान गुरसाईकरांचं पार पडलं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आदत किंग वादळ आणि सोबत पाहिला शिरसवडीकरांची रायफल. सुट्टी केली आपले सागर भाऊ आणि निखिल भाऊ यांनी आणि मला वाटतं फ्रॅक्चर झाला होता हात आणि आता परत सलग तीन मैदानात सुट्टी केली आणि अं, जी सुट्टी केलेली बैल फायनलसाठी पात्र राहिले आणि एक नंबर केलाय. काय आनंद आहे आज? कशी सुट्टी कशी झाली काय आज जोडीच्याच?
आनंद म्हणजे नशिबाची साथ आहे.
हा
म्हणजे हातबारा झाला आणि म्हणजे थोडी सूज आहेच हाताला, असं काय नाही.
हा,
हातबारा झाला आणि पैशाच्या मैदानात अं, घरच्या वासरानं बाजीरावनं दाजींच्या आमच्या एक नंबर केला. परत काल अं, हा गोडचा सरजा त्यांनी एक नंबर केला आणि आज वादळ सोडलं, वादळने एक नंबर केला.
बर.
आणि तिघांना म्हणजे तीन दिवसात
म्हणजे सुट्टी मेकर तुमची पण हॅट्रिक झाली आज.
आम्ही दोघंच, म्हणजे दोघं एका बैलाला गाडी जंपा आली गटाला बी गाडीचा गॅस होता, त्याच्यावर आम्ही ठरवलं सेमी गाडी काढल.
बर बर बर. कशी पाहिली गाडी, काय वाटले? हा हा, बर
तर सेमी काढल्यानंतर न निखिल बोला आज पण एक आहे. मला तसं कसं आहे, काल जास्ती जास्त पण हे हवेत जाऊन नाही चालत. मग आम्ही असा अंदाज नाही बांधला, पण आपलं काय नशिबाची असेल ती होईल बोललो. आपण फक्त आपलं काम करू खालून, पुढे काय नशिबाचा भाग आहे, आपण थोडे जाऊन पाहणार आहे.
बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानासाठी.
धन्यवाद.